एक, फायबरयुक्त आहार. प्रेग्नन्सी दरम्यान प्रत्येक जेवणात ताज्या फळांचा आणि भाज्यांचा, विशेषतः पालेभाज्यांचा समावेश करा. उदाहरणार्थ सफरचंद, पेरू, बीट, संत्र, पालक, मेथी, गाजर. होल ग्रेन जसे की ज्वारी, नाचणी, ओट्स यांचा देखील आहारात समावेश करा. दोन, भरपूर पाणी प्या. दिवसभरात कमीत कमी आठ ते दहा ग्लास पाणी पिणे गरजेचे आहे. शक्य असल्यास अनुशापोटी कोमट पाणी घेतल्यास उत्तम. रोज सकाळी अनुशापोटी एक ग्लास पाण्यामध्ये लिंबूचा रस मिक्स करून तुम्ही घेऊ शकता, जेणेकरून पोट साफ होण्यास मदत होईल. तीन, गरम दुधात गाईचं तूप. रात्री झोपण्यापूर्वी एक ग्लास गरम दुधात गाईचं तूप घालून पिल्यास मल मऊ होतो आणि त्यामुळे पोट साफ होण्यास मदत होते. चार, पाण्यात मनुका भिजवून खाणे. रात्री सहा ते आठ काळ्या मनुका पाण्यामध्ये भिजवून ठेवा आणि सकाळी उपाशीपोटी त्या खा आणि मग पाणी प्या. पाच, लिंबू, मध आणि कोमट पाणी. सकाळी अनुशापोटी एक ग्लास कोमट पाण्यामध्ये एक चमचा मध आणि लिंबू मिक्स करून पिल्याने आतड्यांची हालचाल सुधारते आणि परिणामी पोट साफ होते. सहा, सौम्य व्यायाम आणि योगासने. रोज कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटं चालणे अतिशय महत्त्वाचे आहे. डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही काही योगासने करू शकता, जसे की पवनमुक्तासन.